नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आज आपण जळगाव विधानसभा असो किंवा जळगाव पूर्ण जिल्हा असो, या ठिकाणी कुठल्या मतदारसंघामध्ये काय घडतंय, संभाव्य लढती कशा असू शकतात, उमेदवार कोणते मैदानात असतील, गटबाजी कशी होऊ शकते आणि प्रबळ दोन दावेदार कोणते असू शकतात, या संदर्भात विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आज आपण रावेर विधानसभा मतदारसंघातील जे स्थानिक ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. या ठिकाणी स्टँडिंग आमदार आहेत शिरीष चौधरी, आत्ता त्यांच्या जागी धनंजय चौधरी तयारी करतायत, तर दुसरीकडे आहेत अमोल जावळे, तेही आता मैदानात येण्याची तयारी करतायत. तिसरीकडे प्रतिभा शिंदे आल्यानं पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजीचा फटका कुणाला बसू शकतो, या सगळ्या गोष्टींबाबत आज आपण बोलणार आहोत. सुरुवात मी तुमच्यापासून करते. रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचे दोन प्रबळ दावेदार कोण असू शकतात?
रावेर विधानसभेमध्ये मॅडम धनंजय शिरीष चौधरी हे काँग्रेसकडनं प्रबळ दावेदार मानले जातात आहे आणि भाजपाकडनं दोन इच्छुक आहेत. ते काफी म्हणजे एक अमोल जावळे म्हणून आहे जिल्हाध्यक्ष भाजपा, ते एक दावेदार आहेत आणि एक चेहरा जो आहे म्हणजे संस्थानिक चेहरा जो आहे ते डॉक्टर केतकी पाटील यांचं नाव पण चर्चेत आलेलं आहे.
केतकी पाटील कोणत्या पक्षाकडून जास्त चर्चेत आहेत?
ते भाजपाकडनं इच्छुक राहू शकतात असा अंदाज आहे आमचा पत्रकार लोकांचा. एक प्रबळ दावेदार उमेदवार म्हणून एक अमोल जावळे आणि डॉक्टर केतकी पाटील यांच्याकडे बघितलं जातं.
बरं, अमोल जावळे चालतील की केतकी पाटील? अमोल जावळे जास्त चालू शकतील की केतकी पाटील भाजपमध्ये?
अमोल जावळे चालू शकतील.
चालू शकतील.
हो हो.
अमोल जावळे यांचं नेटवर्क तेवढं आहे का?
भरमसाठ आहे त्यांचं नेतृत्व आहे.
आहे. मग जर फाईट धनंजय चौधरी विरुद्ध अमोल जावळे झाली तर कोणत्या मुद्द्यांवर जास्त स्ट्रॉंग होऊ शकते?
धनंजय चौधरीवर जास्त मुद्दा होईल.
होईल.
हो.
काय म्हणते?
स्थानिक मुद्दे इथं केडी प्रश्न असतील, तरुणांचे रोजगार आहेत, नंतर मूलभूत सुविधा आहेत प्रत्येक गावातल्या नगरपालिकेचा. यावल आणि रावेर जो मतदारसंघ आहे तिथला जो मतदार आहे तो मतदार जागृत आहे आणि हे करत असताना अमोल जावळे हे भाजपचे संभाव्य उमेदवार असतील आणि धनंजय चौधरी हे रावेरमधून शिरीषदादांचं पाठबळ यांना मोठ्या प्रमाणात आहे आणि यांना राजकीय असा वारसा आहे धनंजय चौधरींचा. तर संभाव्य उमेदवार म्हणून काँग्रेसकडनं धनंजय चौधरीच एक युवा नेतृत्व ह्या यावल रावेर तालुक्याच्या विधानसभेमध्ये नेतृत्वास उदयास येईल.
परंतु शिरीष चौधरींच्या जागी आत्ता लगेच धनंजय चौधरींची रिप्लेसमेंट होतीये, मग कुठेतरी लगेच हा युवा चेहरा पुढे केला जातोय असं नाही वाटत आहे का?
युवा चेहरा पुढे केला जातो यात या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये बघितलं तर यापूर्वी बाळासाहेब मधुकरराव चौधरी होते, त्याच्यानंतर शिरीष मधुकरराव चौधरी आले, आधी तिसरी चौथी पिढी जी आहे ती धनंजयची आहे. एक तसं बघायला गेलं तर एक राजकीय वारसा परंपराचा चालत आलेला आहे. आणि दुसरी बाजू जर का आपण बघितली, भाजपकडनं अमोल जावळे आहेत, तर अमोल जावळेचे जे वडील होते ते आमदार पण राहून चुकले आहेत, खासदार पण राहून चुकले आहेत. आता अमोल जावळे जे आहेत ते अमोल जावळे स्थानिक मुद्द्यावरच्या प्रश्नावर त्यांच्याकडे लक्ष आहेच, पण एक सहानुभूतीची लाट जर म्हटली तर या यावल रावेर तालुक्यातला काही मतदार त्यांच्याकडेही सहानुभूतीने बघण्याची शक्यता आहे.
बरं, तर अमोल जावळे यांना सहानुभूती या मतदारसंघामध्ये पावते की काय हे पाहणं गरजेचं आहे. तसं जर बघायला गेलं तर हरिभाऊ जावळेनंतर पुन्हा एकदा अमोल जावळे यांची एक पुढची पिढी विधानसभेला ॲक्टिव्ह होती आणि शिरीष चौधरी यांच्या जागी आता धनंजय चौधरी यांची पिढी ॲक्टिव्ह होते. त्यामुळे दोन्हीही तरुण उमदा नेतृत्व असलं तरी टिकणार कोण हा प्रश्न आहे. आता पुढचा प्रश्न असा तयार होतो की जसं त्यांनी सांगितलं की पिढ्यानुपार आलेलं हे राजकारण आहे. धनाजी नाना असतील किंवा मग त्यानंतर पुढे जाऊन मधुकर चौधरी असतील, पुन्हा आता शिरीष चौधरी असतील आणि आता पुन्हा एकदा धनंजय चौधरी. त्याच त्याच म्हणजे एकच कुटुंबातील पिढी पुढे पुढे येते. मग काय वाटतं, एकाच कुटुंबाला संधी दिली जाते असं नाही वाटत आहे का?
नाही, राजकीय वारसा आहे ते, त्यांचं काम चांगलं आहे. म्हणजे श्रीदादा असो, बाळासाहेबांचं असो, त्याच्यानंतर आता धनंजय भाऊ चांगल्या प्रकारे काम करताय आणि निवडून येण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये.
बर.
असं युवा संघटन त्यांच्या सोबत आहे और निवडून येण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये.
आहे.
आहे.
काय वाटतं, केतकी पाटील या आहेत, दुसरीकडून अमोल जावळे हे सुद्धा आहेत, कोण चालू शकतं?
धनंजय दादांचं काम चांगलं आहे, त्यांचं कार्यही चांगलं आहे, तर त्यांची येण्याची शक्यता आहे.
बर.
माझ्या मते तर असं आहे की बुवा भाजपाचा जो बी उमेदवार असेल, धनंजय चौधरी, आपला अमोल जावळे, केतकी पाटील, अधिक कोणी जो असला तर वेळेवर तर तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
जवळ जरा भाऊ. तिरंगी लढत.
धनंजय चौधरी, अनिल चौधरी.
पण ह्या तिरंगी लढतीत मग फायदा कोणाला होईल?
म्हणजे कोणाला बी फायदा होऊ शकतो त्याचा.
बर.
अनिल चौधरी असो का भाजपचा उमेदवार जो असला तो, हे धनंजय चौधरीचे पारडे जड राहतील.
बर, माझा प्रश्न असा आहे, आता तुम्हाला पूर्ण प्रश्नच बदलून असा आहे की या मतदारसंघाची परंपरा अशी राहिलेली आहे की सलग संधी दिली जात नाही, आलटून पालटून इथे आमदार आलटले पालटले जातात. आता बघितलं तर अमोल जावळे असो किंवा मग इकडे धनंजय चौधरी असो, दोघंही नवीनच आहेत. किती पद्धतीने हे दोघंही ॲक्टिव्ह आहेत या मतदारसंघामध्ये आणि त्यांच्यासाठी कोणते प्रश्न चॅलेंजिंग असू शकतात?
ॲक्टिव्ह तसं पाहिलं तर आजच्या परिस्थितीत धनंजय चौधरी पुढे आहे, पण भाजपचीही बरीच मंडळी जी आहे, जे इच्छुक आहे, तीही बऱ्या प्रमाणात पुढे आहे. केतकी पाटील असतील, अमोल जावळे असतील आणि एखाद्या वेळेस नवीन चेहरा पण येऊ शकतो पुढे, की कदाचित तो कोणाच्या परिचयात नसेल पण तो या भागातला चांगला चेहरा असू शकतो, असंही असू शकतो. आणि तसं पाहिलं तर युवा संघटन आहे आणि बाकीच्याही ज्या गोष्टी आहे की ज्यांनी आता हा आपला कृतज्ञता दौरा काढून बा सर्व जनतेच्या जे आहे तालुक्यात, दोघं तालुक्यातील म्हणजे मतदारसंघातील जनतेचे प्रश्न जाणून घेतलेले आहे धनंजयने आणि नाळ जुळलेली आहे एक. यांनी या परिवाराने पिढ्या घडवलेल्या आहे आणि त्याचा निश्चितच फायदा होईल. पण धनंजय हा अचानक समजा पुढे येत असला, सिटिंग आमदारांचा चिरंजीव असला आणि पुढे येत असला, त्याच्यामुळे काही प्रमाणात विरोधही सुरू झालेलाच आहे की जेणेकरून आपण बघतोय की रावेर यावल तालुक्यातील काही जी मंडळी आहे त्यांनी आता पुढे येऊन जे पूर्वी कधी समजा डायरेक्ट विरोध केलेला नाही आहे, ते मिटिंगा घेऊन विरोध करायला लागलेले आहे.
100%.
त्याच्यामुळे संघर्ष हा तर राहणारच आहे. मागच्या वेळेला तिरंगी लढत झाली होती, त्याचा फायदा झाला. अल्टरनेट जे तुम्ही म्हणताय तसं मत आहे, जे मतदार आहे ते संधी देत असतात. मागच्या पंच याला जे आहे ते हरिभाऊ जावळेंना संधी दिली होती, त्याच्यानंतर आता शिरीषदादांना दिलेली आहे. मी संघर्ष करावा लागणार आहे प्रत्येकाला आणि मतदारांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि समस्या ह्या अगदी काही याच्या नाही आहे, साध्या सरळ ज्या नगरपालिकेसारख्या समस्या आहेत त्याच आज धनंजय फिरत असताना त्याच्यासमोर लोकांनी मांडलेल्या आहे. रस्ते आहे, पाणी आहे, लाईट आहे, बाकी काही ज्या समस्या आहे आणि मग मोठ्या प्रमाणात पाहिजे तर रोजगाराच्या संधी आहे, केळी कामगारांचा प्रश्न आहे, केळीला जो आज बराचसा वारंवार ते आंदोलनं करावं लागत आहेत, त्यांचा पीक विम्याचा प्रश्न आहे, तोही त्यांच्या हे म्हणजे बराचसा जो आहे तो आज लोंबकळत पडलेला आहे. तर त्या प्रश्नावरही जर का सर्वांनी लक्ष वेधलं तर निश्चितच समजा धनंजय तर आज पोचतोच आहे, बाकीचेही पोचत आहे आणि तिरंगी चौरंगी भाजपकडून खूप लोकांची यादी पुढे येत आहे, काँग्रेसकडून तर तशी काही अजून आलेली नाही आहे. विरोध सुरू आहे की बुवा आम्हाला नको बुवा आता तुम्ही दुसऱ्यांना द्या, यांचं लादू नका आमच्यावर उमेदवार, असं जे आहे.
तुम्ही जसं भाजपचं सांगितलं की तिथे तिरंगी म्हणजे केतकी पाटील समोर येऊ शकतात, अमोल जावळे येऊ शकतात आणि भाजपचंही स्ट्रॉंग नेटवर्क या ठिकाणी राहिलंय. पण जर 2019चा दाखला दिला तर हरिभाऊ जावळेंना जो फटका बसला तो अपक्ष उमेदवारामुळे बसला, म्हणजे
अनिल चौधरींमुळे फटका बसलेला होता.
आणि ते कुरघोडीचं राजकारण जे आहे ते यावेळी घडणार नाही हे कशावर?
बऱ्याचशा लोकांना आता माहिती झालेलं आहे की आपले मतं जे आहे, जे पूर्वी असं व्हायचं की बुवा एखादी मुस्लिम उमेदवार उभा राहिला तर तो त्याचा फटका काँग्रेसला बसायचा आणि भाजपचा उमेदवार निवडून यायचा. मागच्या वेळेला अपक्ष उमेदवार अनिल चौधरी असल्यामुळे भाजपला असं वाटत होतं की बुवा हे मुस्लिम मतं घेतील आणि त्याचा फायदा आपल्याला होईल, पण तसं झालेलं नाही आहे. जवळपास त्यांनी 30-40 हजार मतं घेतलेले आहे, 45,000 मतं घेतलेले आहे. आणि ते साहजिकच आहे की जो बहुसंख्य भाजपचा जो वोटर आहे, ज्याला आपण इतर समाज म्हणतो, ते लोक तिकडे वळल्यामुळे त्याचा फटका भाजपला बसला आणि दादांना ते त्यांचा विजय सुकर झालेला होता.
सध्या जे इथे स्टँडिंग आमदार आहे शिरीष चौधरी, त्यांच्या जागी आता धनंजय चौधरी यांचं नाव पुढे येतंय. पिढ्यानुपार एका घरामध्ये सत्ता दिली जाते, सत्ता घेतली जाते. दुसरीकडे अमोल जावळे आहेत. हरिभाऊ जावळे नंतर एक सहानुभूती म्हणून अमोल जावळेंकडे बघितलं जातंय. तर ह्या लढती कशा होऊ शकतात, कारण दोघंही तर नव्यानंच पुढे येत आहेत.
ही बाब खरं आहे की बुवा ह्या राजकारणामध्ये तरुणाईचा शिरकाव हा झाला पाहिजे, कारण तरुण हा ह्या देशाचा आधारस्तंभ म्हणून मानला जातो. आणि साहजिकच आहे की आजच्या ज्या घडीला ज्या निवडणुका लागल्या आहेत या घडीला तरुणांची उमेदवारीची अपेक्षा भरपूर आहे आणि तरुण मतदारसुद्धा जास्त प्रमाणात वाढले आहे. त्याच्यामुळे त्यांच्याही अपेक्षा वाढल्या आहेत की बुवा तरुण उमेदवारच हा आम्हाला असावा, आमचा नेता तरुण असावा, अशा या तरुणांच्या इच्छा आहेत. आणि पक्षीय बराबर झालं तर या रावेर किंवा यावल मतदारसंघातला मतदार हा जागृत आहे.
बरं.
कारण कधी कोणाला संधी कंटिन्युटीमध्ये दिली नाही आहे. आलटून पालटून म्हणजे जसे अनुभव त्यांनी पंचवार्षिकमध्ये भोगले त्याच्यानुसार ती फळी बदलत आली आहे.
बरोबर.
म्हणजे हा जागृत मतदारच या इथला मानला पाहिजे.
म्हणजे पलटी बसू शकते का यावेळेस?
पलटी बसू शकते.
बरं बरं.
आणि याच्यामध्ये असं आहे की फैजपूर शहर हे तसं ऐतिहासिक आहे. 1936च्या काळापासून ही कॉलेजची जागा ही त्याला खूप हे मान्य आहे. आणि याच्यामध्ये ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होता या 70 वर्षामध्ये फैजपूरचा, तसा पाहिजे तसा विकास हा काही झालेला नाही. ही बाब तरुणांना खटकते कुठेतरी.
म्हणजे एकंदरीत तसं धरलं तर मी काही गेल्या काळामध्ये 1993-92पासून मी तालुक्याचा प्रश्न मांडला की फैजपूरला तालुका करण्यात यावा आणि मी तेव्हापासून सातत्याने ते पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याच्यामध्ये अजून तरी मला कुठल्याही लोकप्रतिनिधीने साथ काही दिली नाही. जर तालुका आपला फैजपूर झाला असता तर जे आमच्या इथे काँग्रेसचं अधिवेशन झालं, त्या या स्वातंत्र्य सैनिकांनी इथे ज्या चळवळीला जो घाम गाळला त्याला कुठेतरी मोल आलं असतं, अशी आमची भावना तरुणांची त्या मागे होती. मी वरपर्यंत केंद्र शासनापर्यंत तसे अर्ज फाटेसुद्धा केले आहेत, पण आता ह्या 5-10 वर्षामध्ये मध्यंतरी फक्त एकदा हरिभाऊंनी हे केलं होतं, त्याच्यानंतर कोणी म्हणजे त्या विषयाला हातच कोणी घालत नाही. आणि राहिली तसं हे बाळासाहेबांचे हे म्हणजे तिसरी पिढी चौथी पिढी आता समजा आपले धनंजय भाऊ लागत आहे, चांगलं आहे त्यांचं कामकाजही, म्हणजे पिढीजात कामकाज आहे, त्या मानाने ज्या संस्था वगैरे ह्या कार्यरत आहे. आणि आता लोकांचं फक्त काय झालं आहे की या मतदारसंघामध्ये 2 वर्षामध्ये हे जे नगरपालिकेचं हे झालं आहे की जी प्रशासकीय राजवट आली आहे, या प्रशासकीय राजवटीमध्ये खूप मोठी नाराजी आहे प्रशासन आणि अधिकाऱ्यांविषयी. तर याला कुठेतरी लगाम घालणारा लोकप्रतिनिधी हा आम्हाला हवा आहे.
बरं.
आणि ज्या मूलभूत सुविधा आहे नगरपालिकेच्या, ह्या मूलभूत सुविधांनासुद्धा शहरवासी भांडत आहेत. म्हणजे एकंदरीत असं आहे की याच्यामुळे याचा निस्तार करणारं कोणी अद्याप कोणी आलं नाही पुढे, आणि याच्यामुळे निवडणुकांवरती मतदाराचा विश्वास कोलमतो आहे कुठेतरी.
लोकसभेला जर बघितलं तर आत्ता वातावरण असं आहे की अँटी बीजेपी झालंय.
हो.
म्हणजे 2014ला जी भाजपची लाट होती ती लाट 2014 2019 ती लाट आता ओसरली.
हो हो
विधानसभेला कसं असू शकतं? भाजपकडून काही माप झुकेल की आता लोक पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे वळाले? म्हणजे मी ओव्हरऑल स्टेट लेवलचा प्रश्न करते, काय वाटतं त्याचा काय परिणाम असेल इथे रावेरमध्ये?
रावेरमध्ये तसं बघितलं ताई तर इथे पक्षीय तसं म्हणजे काही नाही आहे. मी आधीच सांगितलं की इथे जो मनुष्य आहे त्याचं कामकाज आहे ते बघून त्याला प्राधान्य इथे दिलं जातं.
बर बर प्रश्न पुन्हा त्याच मुद्द्यापाशी येऊन थांबतो की भाजप म्हणजे जळगाव पुरतं पूर्ण जिल्ह्यापुरतं जर बोलायचं राहिलं तर या जळगावमध्ये 4 मंत्री आहेत.
बरोबर.
हरिभाऊ जावळेंचा पराभव झाला कारण गिरीश महाजनांना ते वरचढ वाटत होते, हा त्या काळी झालेला जो होता तो आरोप होता. आता किती नाही म्हटलं तरी अमोल जावळेंबाबत सहानुभूती असली मतदारसंघात, पण वरिष्ठ नेत्यांकडून त्यांना साथ दिली जाईल का?
आता आम्ही माहिती, आम्हाला आतली माहिती अशी भेटते की आजपर्यंत जे आहे भाजपा पक्षाकडनं अमोल जावळे यांचं नाव वरपर्यंत तेच आघाडीवर आहे आणि त्याचे पाठोपाठ डॉक्टर केतकी पाटील असू शकते, असं एक जे माहिती आम्ही काढली ते. परंतु या रावेर मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडनं एक प्रबळ दावेदार म्हणून धनंजय चौधरीला बघितलं जात आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कृतज्ञता संवाद सोहळ्यातून त्यांनी ते त्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे जनतेच्या संपर्कामध्ये आणि जवळपास तो त्यांचा दौरा जो आहे तो आज अंतिम टप्प्यामध्ये आहे. जर का धनंजय चौधरीविषयी आपण विचार केला तर तीन ज्या गोष्टी होत्या त्या बाळासाहेबांच्या, त्यानंतर शिरीषदादांच्या यांच्या बाजूशी होत्या आणि ते आजही आहे. एक बाळासाहेब मधुकरराव चौधरींना मारणारा एक गट आहे. त्याच्यानंतर शिरीषदादा चौधरी विद्यमान आमदार यांनी उभी केलेली एक फळी आहे, त्याचा एक मानणारा ग्रुप आहे. त्याच्यानंतर जे निष्ठावंत जे काँग्रेस मतदार आहे तो एक ग्रुप आहे. आता या व्यतिरिक्त धनंजय चौधरी यांची जमेची बाजू आपण जर का पाहिली तर त्यांनी एक जनतेमध्ये जाऊन त्यांच्या समस्या, अडीअडचणी ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा एक त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की चौथी जमेची बाजू म्हणून धनंजय चौधरीने एक तरुण पिढी रावेर मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे. आज जर का आपण 2009च्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला त्यावेळेस शिरीषदादा हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले होते आणि त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी अपक्ष निवडून आल्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये एक चांगलं काम केलं आणि एक या ठिकाणी एक चांगली काँग्रेस पक्षाची एक चांगली फळी उभी केलेली आहे. तर आज भाजप पक्षाविषयी आपण विचार केला तर भाजपचे निष्ठावंत जे मतदार आहे ते भाजपला मतदान करणार आहे. आणि एक जर का तिरंगी लढत झाली तर तिरंगी लढतमध्ये जे आहे अपक्ष असू शकता, कोणी पक्षाचे असू शकता, तर त्यांना ते त्यांच्या त्यांच्या मेहनतीनुसार त्यांना भेटणार आहे. परंतु आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की चौथी जे फळी जी उभी केलेली आहे धनंजय चौधरी यांनी की बुवा फक्त तरुण पिढीमध्ये न जाता त्यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन त्यांनी सर्वांच्या अडीअडचणी जाणून घेतलेले आहे. आणि दुसरी बाजू अमोल जावळे म्हटले म्हणजे ते एक त्यांची भाजपा पक्षामध्ये एक संयमी आणि एक चांगली ऐकून घेणारा एक असा एक त्यांची एक त्यांच्याविषयी एक प्रतिक्रिया आहे. आणि दुसरी गोष्ट, लोकसभेला त्यांना उमेदवारी त्यांची इच्छा होती, ते इच्छुक होते, त्यांना त्यावेळेस उमेदवारी मिळाली नाही असं सांगितलं जात आहे की आता सहानुभूती म्हणून त्यांना त्यांच्याकडे बघितलं गेलं तर भाजपचे उमेदवार निश्चित ते असणार आहे असं मानलं जाऊ शकते की बुवा एखाद वेळेला जर का त्यांना सहानुभूती भेटली तर भाजप, तर तेही तरुण चेहरे आहे. त्याच्यानंतर इतर लोकांचीही भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे आणि ते पण जनतेमध्ये जात आहे.
भाजपला वातावरण इथं प्रतिकूल आहे का, अनुकूल आहे का?
या ठिकाणी जे आहे समसमान विषय मॅडम.
बरं.
कसं आहे की भाजप पक्षाचा मी आधीच सांगितलं तुम्हाला की भाजप पक्षाचा निष्ठावंत जो मतदार आहे तो एक भाजप पक्षाची जमेची बाजू आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी निश्चितच या मतदारसंघामध्ये चढ उतारचं राजकारण झालेलं आहे. जसं शिरीषदादा 2009मध्ये निवडून आले, मग हरिभाऊ जावळे जे आहे ते निवडून आले, परत शिरीषदादा निवडून आले. तर आता हे जे राजकीय जे घडामोडी आहेत तर ह्या घडणारच आहे वेळप्रसंगी, परंतु आज रोजी आपण ठामपणे हे सांगू शकत नाही की बाबा कोणाचा पल्ला भारी आहे हे आपण आज रोजी सांगू शकत नाही. परंतु जितके उमेदवार आहे ह्या काँग्रेसतर्फे धनंजय चौधरी यांचं जनतेमध्ये जाऊन त्यांचं हे संपर्क चालूच आहे. भाजपाकडनं जे इच्छुक आहे त्यांचं जनसंपर्क चालूच आहे. त्याच्यानंतर प्रहार जनशक्तीतर्फे अनिल चौधरी यांचं पण जनसंपर्क चालू आहे. तर आज रोजी जे आहे आपण या ठिकाणी म्हणजे सांगू शकत नाही आपण की बा कोणाचा हे
हां, प्रबळ कोण आहे. ठीक आहे. धनंजय चौधरी यांच्या विरुद्ध अमोल जावळे चालतील की केतकी पाटील? हातात धरा.
अमोल जावळे.
ओके, तुम्हाला काय वाटते?
अमोल जावळे चालते.
अमोल जावळे चालते. सहानुभूतीचा फायदा त्यांना होईल का?
आता सहानुभूतीचा फायदा धनंजयलाच होईल.
धनंजय यांना कसा होईल?
होईल, कारण तरुण तडफदार नेतृत्व आहे त्यांच्या अंगी.
आपण हरिभाऊ जावळे नसल्यानंतर त्यांच्या जागी म्हणून अमोल जावळेंना पाहू शकतात ना?
पाहू शकतात ना, तसं पाहू शकतात, परंतु दोघं बी तसे तरुणच आहे आणि प्रथमच निवडणूक लढवत आहे, परंतु त्याचा फायदा जास्त धनंजयलाच होईल.
बरं, आता ना हरिभाऊ जावळे मैदानात असणार आहेत ना शिरीष चौधरी मैदानात असणार, त्यामुळं अमोल जावळे यांना पक्षाकडून संधी दिली जाईल की केतकी पाटील यांना?
अमोल जावळे यांना पक्षाकडून संधी दिली जाईल.
बरं, भाजप हा पक्ष त्यांचं काम करेल का?
हो, करेलच. जे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुरुवातीपासून त्यांच्या पाठीमागे आहेत.
बरं, हरिभाऊ जावळेंना पाडण्यामागे कुठेतरी भाजप होतं आणि त्यामध्ये स्पेशली गिरीश महाजन, फडणवीस यांचं नाव घेतलं जातं, तीच केस अमोल जावळेंना लागू होणार नाही का?
तसं काही सांगता तर येणार नाही, तो त्यांचा पक्षी अंतर्गत विषय आहे.
हा, म्हणजे तो हे आरोपच होता, पण म्हणजे तुम्हाला माहिती त्याबाबत काय वाटतं, अमोल जावळे चालतील की केतकी पाटील?
मी मगाशी सांगितलं मॅडम तुम्हाला की माहिती भेटते की बाबा वरपर्यंत जे आहे अमोल जावळे यांचं नाव आघाडीवर आहे आणि त्याचे पाठोपाठ जे आहे डॉक्टर केतकी पाटीलांचं आहे.
ठीक, काय सांगताल, केतकी पाटील चालतील की अमोल जावळे?
केतकी पाटील बी आहे त्याच्यामध्ये, अमोल जावळे बी इच्छुक आहे, त्याच्यानंतर पांडू सराफ आहे, डॉक्टर कुंदन फेगडे आहे, त्यांची लिस्ट मोठी आहे.
बरं,
नाही, भाजप इच्छुक म्हणून त्यांचे.
पण स्टेटचं वातावरण सांगते भाजपला परिस्थिती अनुकूल नाही आणि इथे भाजपमधूनच जास्त इच्छुक आहेत.
हा आहे ना, त्यांच्यावर लिस्ट पाहता 10च्या वरती आहे. म्हणजे जे नगरपालिकेमध्ये निवडून आले आणि ते बी आमदारकीसाठी इच्छुक आहे.
बरं.
हां.
काय सांगताल, केतकी पाटील चालतील की अमोल जावळे?
मॅडम, तर परिस्थिती अमोल जावळेची चांगली आहे. अमोल जावळे चालते.
अमोल जावळे चालतील. काय सांगता?
अमोल जावळे चालतील.
चालतील.
हो.
आणि फाईट कशी होईल धनंजय चौधरी विरुद्ध अमोल जावळे?
तिरंगीच होणार आणि फाईट.
तिरंगी म्हणजे
अनिल चौधरी राहील.
अनिल चौधरी पण राहतील. अच्छा, काय म्हणणं आहे?
अमोल जावळे सरस असतील या सर्वांच्या लिस्टमध्ये, भाजपच्या लिस्टमध्ये त्यांचं ते अग्रस्थानी असू शकतं.
बरं, काय सांगतात?
भाजपच्या याच्यामध्ये अमोल जावळे हे अग्रेसर असतील.
अमोल
पण एकंदरीत जर म्हणजे केंद्र शासनाचं किंवा भाजपचं धोरण जर बघता जे इन्कमिंग सोर्स जो आहे पक्षांमध्ये, तर माझा असा अंदाज आहे की जर इकडे काँग्रेसने जर आपल्या धनंजय भाऊला तिकीट दिलं तर मला वाटतं की भाजप केतकीताईंना प्राधान्य देऊ शकतं. असं माझं मत आहे.
पण एक पुन्हा जावळेंचा गट नाराजच होईल.
ते तर थोडं गटबाजी आहे, त्याच्यामुळे नाराजीचं वजन सगळ्या पक्षांमध्ये आहेच ताई.
प्रतिभा शिंदे जेव्हा काँग्रेसमध्ये आले त्यावेळी सुद्धा एक अंतर्गत गटबाजीचा काँग्रेसला फटका बसेल असं म्हटलं गेलं होतं, कारण एक काँग्रेसचा गट त्यावेळी नाराज होता. तर काय वाटतं, त्याचा फटका बसेल का?
नाही, तसं फटका वगैरे इकडे काही या मतदारसंघात तरी जाणवणार नाही ते.
नाही जाणवणार.
नाही जाणवणार.
ओके, ठीक आहे.
बाळासाहेबापासून तर आत्तापर्यंत काँग्रेसची परंपरा जी आहे, बाळासाहेबाला पाडण्यासाठी मधला उमेदवार उभा करून त्यांना पाडण्यात आलं. शिरीषदादा जेव्हा दुसऱ्यांदा काँग्रेसकडून उभे राहिले तेव्हाही दुसरा उमेदवार भाजपकडून उभे राहून त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला. असा बी तसाच आहे, मागच्या पंचवार्षिक बी तसंच झाला. म्हणजे त्यांना पैसे म्हणजे आर्थिक ताकद पुरून काँग्रेसची सीट कशी पडेल हे त्यांचा अभ्यास सुरू आहे आणि आता बी तेच करणार आहे ते. म्हणजे इच्छुक नाही बी नसलं बी कोणी हे घ्या तुम्ही आणि कोणती परिस्थिती धनंजय पडायला पाहिजे हे त्यांची खेडी सुरू आहे आणि ते आत्ता बी तसंच करणार आहे.
ठीक आहे.
2009 पासून अपक्ष जे पहिले इलेक्शन दादाने लढलं 2009मध्ये, त्याच्यामध्ये 2009मध्ये दादा 16 ते 17 हजार मतांनी निवडून आले होते त्यावेळेस. आणि 2014मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना हे सर्व स्वतंत्र लढले होते. त्यावेळेस हरिभाऊ जावळेंना 65,530 मते पडले होते आणि शिरीष चौधरींना 55,530 मते पडले होते. आणि 2019च्या इलेक्शनमध्ये शिरीषदादांना 78,400 समथिंग काही मतं पडले होते आणि हरिभाऊ जावळेंना 62,000 मतं पडले होते. आणि अपक्ष जे उमेदवार होते अनिल चौधरी साहेब, त्यांना जवळपास 45,000 मतं मिळाले होते. एकंदरीत या मतदारसंघाचा विचार केला असता आता जे 2024चे इलेक्शन होईल विधानसभेचं, ते जास्त डिफरन्स राहणार नाही. 8 ते 10 हजार मतांनी सीट कोणाची येऊ शकते असा माझा अंदाज आहे.
एवढा अटीतटी सामना. ठीक आहे.
तर विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण या ठिकाणचे जे स्थानिक ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याकडून नेमकी रावेर विधानसभेचा इतिहास कसा राहिला आहे, पाडापाडीचं राजकारण कसं झालंय, अंतर्गत गटबाजी कशी उफाळून आली, ही सगळी मुद्दे समजून घेतली असली तरी सुद्धा आत्ताच्या घडीला जरी या ठिकाणी काँग्रेसच्या बाजूने वातावरण अनुकूल वाटत असलं तरी पुढे काय होऊ शकतं हे सांगता येत नाही. सोबतच रावेर विधानसभा हा असा एकमेव मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे, बाकी जिल्ह्यामध्ये कुठेही काँग्रेसचा आमदार नाही आहे. त्यामुळे इथली सीट काही जरी झालं तरी भाजप मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु वातावरण जे आहे ते आत्ता बीजेपीच्या विरोधात दिसतंय. पुढे जाऊन काय होईल हे सांगता येत नाही. मात्र पत्रकारांचा कल तर हेच सांगतोय की दोन्ही लागली तरी 50-50 होऊ शकते. आता या व्यतिरिक्त रावेरमधील जनता म्हणून तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण इथेच थांबूयात. तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.